पंजाब जे भारताचं अन्नधान्याचं कोठार म्हणून ओळखलं जातं, ज्या प्रदेशाला हरित क्रांतीचा सगळ्यात जास्त फायदा झाला असा भारतातला हा वन ऑफ the सुपीक प्रदेश. सगळ्यात जास्त शेतीचं यांत्रिकीकरण तिथं होतं. भारतामध्ये जो काही गहू पिकतो त्यातला असं म्हणलं जातं की वीस टक्के गहू, बारा टक्क्याच्या आसपास भात, जो बासमती राईस आहे तो बासमती राईस, कापूस, ऊस, दुग्ध उत्पादन ज्या प्रदेशामधून येतं तो पंजाब आणि हा हरियाणाचा प्रदेश. रिसेंटली सप्टेंबरमध्ये हा जो प्रदेश आहे हा प्रदेश प्रचंड मोठ्या पुराच्या अंडर होता आणि हा पूर का झाला तर याच्या बाबतीमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. हा जो रिसेंटली आलेला जो पूर होता तर तो पूर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतरचा गेल्या काही दशकांमधला सगळ्यात मोठा पूर मानला जातो. आता हा जो पूर आहे तर ह्या पुरामध्ये नुकसान किती झालं तर असं एस्टिमेटेड आहे की जवळजवळ पावणे दोन लाख हेक्टर जमीन ही आज घडीला पाण्याखाली होती. पंजाबमध्ये जे काही तेवीस जिल्हे आहेत तर त्या तेवीस जिल्ह्यांपैकी जवळजवळ अठरा जिल्ह्यांना सगळ्यात जास्त फटका ह्या पुराचा बसलेला आहे. नंतर हा आकडा वाढून लिटरली बावीस तेवीस जिल्ह्यांपर्यंत गेलेला होता. एकूण लोकसंख्येचा विचार केला तर चार लाख लोकसंख्या ह्या पुरामुळे बाधित झालेली होती. जवळजवळ आत्तापर्यंतच्या आकड्यांनुसार पन्नास ते बावन्न मृत्यू ह्या पुरामुळे झालेले आहेत आणि जवळजवळ बावीस हजारांपेक्षा जास्त लोकांचं विस्थापन ह्या पुरामुळे झालेलं आहे. पशूंचे जे मृत्यू झाले, जमिनींचं जे नुकसान झालं, घरांमध्ये दुकानांमध्ये जे काही पाणी शिरलं, पुराचं पाणी शिरलं, त्याच्यामुळे जो गाळ घरांमध्ये, जमिनीवरती किंवा सगळीकडे जो पसरला त्याच्यामुळे झालेलं नुकसान तर ही वेगळीच गोष्ट आहे. सो मुळातच हा पूर का झाला ह्याची थोडी जी कारणं आहेत तर त्याच्या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. आता पंजाब हे जे नाव आहे ना, मुळातच हे नाव आलं कसं? पंजाब हे पाच दोआब्स पासून बनतं. दोआब काय असतं? दोआब म्हणजे दोन नद्यांच्या दरम्यानचा प्रदेश. सो इथे पंजाबमध्ये जर तुम्ही पाहिलं तर पंजाबचा हाच हिस्सा पुढे पाकिस्तानमध्ये सुद्धा स्प्रेड होतो. पंजाबमध्ये जर तुम्ही पाहिलं तर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना बिस्त, बारी, रेचना, चाज आणि सिंध सागर हे असे पाच दोआब्स बघायला मिळतात. त्याच्यातलं बिस्त आणि बारी जे दोआब आहे, बिस्त म्हणजे काय? बियास आणि सतलज या दोन नद्यांच्या दरम्यानचा हिस्सा.
बारी म्हणजे काय? बियास आणि रावी ह्या दोन नद्यांदरम्यानचा हिस्सा. सो हे जे बिस आणि बारी हे जे दोन दोआब्स आहेत तर ते भारतातल्या पंजाबमध्ये राहतात. आणि हा जो सगळा प्रदेश आहे हा सगळा प्रदेश गाळाचा सुपीक मैदानाचा प्रदेश आहे. आपल्याकडे जसं महाराष्ट्रामध्ये दख्खन पठाराचे कठीण खडक आढळतात तसे तिथे कठीण खडक फार कमी आहेत, कारण तो बऱ्यापैकी सगळा गाळाचा प्रदेश आहे. आणि गाळाचा प्रदेश असल्यामुळं नद्यांचं जे पात्र आहे ते वारंवार शिफ्ट होत राहतं, नद्यांचा जो पूर आहे त्याची तीव्रता वाढत राहते आणि त्याच्यामुळेच पंजाबमध्ये हा जो पूर आलेला आहे तर त्याची जर व्याप्ती तुम्ही पाहिली तर ती खूप मोठी आपल्याला असलेली दिसते. आता मुळातच हा पूर का आला तर ह्याच्या कारणांबद्दल जर पाहिलं तर मुख्यत्वे दोन तीनच कारणं आपल्याला स्ट्राईक होतात. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रचंड झालेला पाऊस आणि त्याच्यावरती हवामान बदलाचा झालेला इफेक्ट, आणि दुसरं म्हणजे जे काही धरणं आहेत तर त्या धरणांमधून जे पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला तर त्याचं झालेलं मिसमॅनेजमेंट. सो हे दोन प्रमुख कारणं आहेत. इतरही खूप सारे कारणं आहेत, त्याची आपण चर्चा करणारच आहोत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे कारण येतं तर ते म्हणजे हवामान बदल आणि अतिवृष्टी. जर पंजाबचा गेल्या काही महिन्यांचा किंवा काही दिवसांचा जर डेटा आपण काढून पाहिला तर अठ्ठावीस ऑगस्ट पासून ते तीन सप्टेंबर पर्यंत पंजाबच्या प्रदेशामध्ये सरासरीपेक्षा एकशे ऐंशी टक्क्यांपर्यंत पाऊस पडलेला होता. जर नुसता पंजाबचा विचार सोडून देता आपण आजूबाजूचा प्रदेश पाहिला म्हणजे पंजाब, राजस्थानचा उत्तर भाग, हरियाणा या भागामध्ये तर चोवीस तासांमध्ये काही काही ठिकाणी हजार टक्क्यांपेक्षाही जास्त पाऊस पडलेला दिसतो आणि त्याच्यामुळं अतिवृष्टी जी झालेली होती तर त्याच्यामुळे नदीचं पाणी हे अचानकपणे वाढू लागलं. आता मुळातच बघा, गेल्या काही दिवसांचे जर न्यूज तुम्ही पाहिला तर एक गोष्ट लक्षात येते की पंजाबच्या वरच्या भागामध्ये हिमाचल प्रदेश, उत्तराखंड किंवा जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी होणं, लँडस्लाइड्स होणं ह्या घटना वारंवार घडतात. आणि त्याचा परिणाम काय होतं की पंजाबच्या वरच्या भागामध्ये जी काही ढगफुटी होते तर त्याचं जे सगळं पाणी आहे तर ते उतारानुसार सगळं वाहत वाहत पंजाब आणि हरियाणाच्या प्रदेशामध्ये येतं. आता मुळातच बघा, यावर्षी जर ह्या घटनांची जर तुम्ही तीव्रता पाहिली तर ती खूप वाढलेली दिसते. सगळ्यात पहिलं म्हणजे जर तुम्ही मान्सून जर पाहिला तर गेल्या काही वर्षांमध्ये बघा मान्सूनमध्ये पावसाची तीव्रता वाढत चालली. आता हे का झालं? कारण हवामान बदलामुळे तापमान वृद्धी झाली, पृथ्वीचं टेम्परेचर वाढू लागलं. सी आता झालं काय बघा, पृथ्वीचं टेम्परेचर वाढल्यामुळं जो अरबी समुद्र आहे किंवा जो बे ऑफ बेंगॉल आहे त्याचं टेम्परेचर वाढलं. समुद्रांचं टेम्परेचर वाढलं की इथे समुद्राच्या पाण्याचं इव्हॅपरेशन सुरू झालं आणि त्या इव्हॅपरेशनमुळं वातावरणामधल्या हवेमध्ये जी आर्द्रता असते तर त्याचं प्रमाण वाढलं. सो गेल्या काही दिवसांमध्ये वाढलेल्या टेम्परेचरमुळं अरबी समुद्र असेल किंवा बंगालचं उपसागर असेल तर तिथे जी काही आर्द्र हवा आहे तर तीच आर्द्र हवा मान्सून वाऱ्यांमुळे भारतावरती येत असते. आता होतं काय की जेव्हा उष्ण आणि आर्द्र हवा जेव्हा भारतावरती येते आणि ती हिमालयासारख्या डोंगराळ भागामध्ये अडकली जाते तेव्हा ही हवा वेगाने वर उचलली जाते आणि त्या ठिकाणी क्लाउड बर्स्ट किंवा ढगफुटीसारखा धोका उद्भवला जातो. लक्षात आलं? सो आता इथे झालं काय की पंजाबच्या वरच्या टप्प्यामध्ये ही जी उष्ण आणि आर्द्र हवा आहे तर ती उष्ण आणि आर्द्र हवा मोठ्या प्रमाणामध्ये अरबी समुद्रावरून किंवा बे ऑफ बेंगॉलवरून येत होती आणि ती त्या डोंगराळ भागामध्ये अडकली जात होती. आता त्याच वेळेस काय होत होतं की युरोप आणि आफ्रिकेच्या दरम्यान जो भूमध्य समुद्र आहे तर त्या भूमध्य समुद्रावरती काही पश्चिमी आवर्त तयार होतात. त्याला इंग्लिशमध्ये आपण वेस्टर्न डिस्टर्बन्सेस असं म्हणतो. हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस जेट प्रवाहांमुळे आणि पश्चिमी वाऱ्यांमुळे भूमध्य समुद्रावरून भारतावरती खेचले जातात. लक्षात आलं? आता झालं काय की हे जे पश्चिमी आवर्त असतात जनरली ते हिवाळ्यामध्ये प्रामुख्याने येतात, पण गेल्या काही महिन्यांमध्ये ह्या पश्चिमी आवर्तांची तीव्रता आणि त्याचा नंबर सुद्धा आपल्याला मान्सून काळामध्ये सुद्धा वाढत गेलेला दिसतो. आणि त्याच्यामुळे काय झालं की ऑलरेडी हिमालयामध्ये उष्ण आणि आर्द्र हवा आहे, प्लस हे जे पश्चिमी आवर्त, आवर्त म्हणजे काय, हे सायक्लोन्स असतात. सो हे सायक्लोनिक कंडिशन प्लस मान्सून वारे आणि ह्याचं जे कॉम्बिनेशन झालं तर ह्याला आपण ॲटमॉस्फेरिक टँगो असा शब्द प्रयोग करतो. सो हा जो ॲटमॉस्फेरिक टँगो निर्माण झाला किंवा ही जी इंटरॅक्शन सुरू झाली मान्सून वारे आणि वेस्टर्न डिस्टर्बन्सेस, तर त्याच्यामुळे पावसाची तीव्रता अजूनच वाढत गेली. गेल्या काही वर्षांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे पश्चिमी आवर्त दक्षिणेकडे सरकतात, म्हणजे ते विषुववृत्ताच्या दिशेने सरकतात. हे का झालं किंवा हे का होतं याचं जर एक मेजर रिझन पाहिलं तर ते रिझन येतं जेट प्रवाह. आता हे जेट प्रवाह काय असतात की अप्पर ॲटमॉस्फिअरमध्ये वातावरणाच्या वरच्या थरामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे नागमोडी वळणाने वाहणारे वारे असतात, तर ते वारे त्यांच्या खालच्या भागामध्ये लोअर ॲटमॉस्फिअरमध्ये जे आवर्त आणि प्रत्यावर्त असतात तर त्यांना घेऊन ते पुढे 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 सरकत असतात. सो त्याच्यामुळे होतं काय की हे जेट प्रवाह जेव्हा भूमध्य समुद्रावरून उत्तर भारतामध्ये येतात तर त्यावेळेस भूमध्य समुद्रावरचे जे काही आवर्त आहेत तर ते आवर्त पश्चिमेकडून पूर्वेकडे भारतावरती येतात, त्यालाच आपण म्हणतो वेस्टर्न डिस्टर्बन्सेस किंवा पश्चिमी आवर्त. पृथ्वीवरती उष्णकटिबंधीय प्रदेश आणि ध्रुवीय प्रदेश याच्यामध्ये जो टेम्परेचर डिफरन्स तयार होतोय तर त्या टेम्परेचर डिफरन्समुळे ह्या जेट प्रवाहांची निर्मिती होत असते. आणि जशी जशी ही तापमानाची जी वाढ आहे तर ती वाढ होत चालली आहे तसं तसं ह्या जेट प्रवाहांची तीव्रता वाढत चालली आहे आणि त्याच्यामुळेच हे जेट प्रवाह विषुववृत्ताच्या दिशेने सरकतात. व्हेरी ऑब्व्हियस, जर जेट प्रवाह विषुववृत्ताच्या दिशेने सरकले, दक्षिणेकडे सरकले तर त्यांच्यासोबत हे जे आवर्त आणि प्रत्यावर्त आहेत ते सुद्धा विषुववृत्ताच्या दिशेने किंवा दक्षिणेकडे सरकतात आणि त्याच्यामुळेच हे पश्चिमी आवर्त आपल्याला पंजाब हरियाणाच्या प्रदेशावरती मोठ्या प्रमाणामध्ये आलेले दिसतात. लक्षात येत आहे? सो त्याच्यामुळे होतंय काय की मान्सून वारे जे प्रचंड प्रमाणामध्ये मॉइश्चर घेऊन आहेत आणि त्यांना ट्रिगर करतो हा पश्चिमी आवर्तांचा भाग. आणि त्याच्यामुळे इमॅजिन करा की एखाद्या बलूनमध्ये आपण पाणी ठेवलंय आणि त्याला जर एखाद्या टाचणीने जर टोचलं तर ते बलूनमधलं पाणी असं सगळं एकाच ठिकाणी असं स्प्लॅश होतं. तशी सिच्युएशन काहीशी आपल्याला पंजाब हरियाणा रिजनमध्ये झालेलं दिसते. सो मान्सून वाऱ्यांमध्ये असलेली आर्द्र हवा आणि त्याला ट्रिगर केलं ह्या पश्चिमी आवर्तांनी आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे अतिवृष्टी सुरू झाली. सो अतिवृष्टीनंतर जे दुसरं महत्वाचं कारण आहे तर ते म्हणजे पंजाबमधल्या नद्या आणि कालव्यांमधून जो काही पाण्याचा विसर्ग अचानकपणे सोडण्यात आला तर त्याच्यामुळं हे जे नदीमधलं किंवा कालव्यांमधलं जे पाणी आहे तर ते आजूबाजूच्या एरियामध्ये पसरत गेलं. पंजाब हरियाणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मुळातच कालव्यांचं जे जाळं आहे तर ते पूर्ण भारताच्या तुलनेमध्ये बरंचसं जास्त आहे आणि त्याच्यामुळे त्या कालव्यांमधून जे पाण्याचं प्रमाण वाढत गेलं तर ते पाणी त्या कालव्यांमध्ये न राहता ते आजूबाजूच्या एरियामध्ये पसरत गेलं आणि त्याच्यामुळे पुराची तीव्रता अजूनच जास्त वाढली.
पंजाबमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सतलजवरचं भाकरा धरण आहे किंवा बियास नदीवरचं पोंग धरण आहे किंवा रणजित सागर धरण आहे रावी नदीवरचं, तर ह्या धरणांमधून मोठ्या प्रमाणामध्ये पाणी सोडण्यात आलं. जनरली काय होतं बघा की जुलै ऑगस्टमध्ये भारतामध्ये जे काही पाणी आहे तर ते पाणी सिंचनासाठी किंवा विद्युत निर्मितीसाठी, इलेक्ट्रिसिटी तयार करण्यासाठी ह्या धरणांमध्ये ते साठवलं गेलं. तर ते जुलै ऑगस्टमध्ये ऑलरेडी ती धरणं त्या पाण्यामध्ये पूर्णपणे भरलेली. मात्र ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे काही पावसाचं प्रमाण अचानकपणे वाढलं तर वाढलेल्या पावसाच्या केसमध्ये हे जे काही जुलै ऑगस्ट मधलं साचलेलं धरणांचं पाणी होतं तर ते आपल्याला सोडावं लागलं आणि हे सोडलेलं जे पाणी आहे तर ते वेगाने नद्यांमधून आणि कालव्यांमधून वाहू लागलं. यासोबतच झालं काय की पंजाबमधल्या काही शेतकऱ्यांनी हे जे कालवे आहेत तर त्या कालव्यांचं जे पाणी आहे तर ते बेकायदेशीररित्या कालवे फोडून ते त्यांच्या शेताकडे वळवलेलं आणि त्याच्यामुळे काय झालं की जिथे जिथे हे कालवे फोडले गेले किंवा जिथे जिथे ते तोडले गेले तर त्या ठिकाणी पुराची परिस्थिती जास्तच गंभीर झाली. आजचीच केस नाहीये, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पण अशीच सिच्युएशन झालेली किंवा दोन हजार दहाचा जो पूर आलेला त्यावेळेस सुद्धा हीच सिच्युएशन आलेली आणि त्याच त्याच चुका आपण पुन्हा पुन्हा करू लागलोय. लक्षात येतंय? तिसरं महत्वाचं जर कारण तुम्ही पाहिलं तर नदीच्या किनारी जे काही पूर तट असतात किंवा कालव्यांच्या कडेने जे भराव टाकलेले आहेत तर ते फुटले गेले. सी मुळातच पूर तट काय असतात? पूर तट म्हणजे नदीच्या कडेने आपण सिमेंटचे असे बंधारे तयार केलेले असतात किंवा असे उंचवटे तयार केलेले असतात. त्याचा पर्पज एवढाच असतो की जे पुराचं अतिरिक्त पाणी आहे ते नदीच्या पात्राच्या बाहेर न येता ते खालच्या भागामध्ये वाहून जाणं. मुळातच बघा, पूर तट तयार करणं हा काय फ्लड कंट्रोलचा मेकॅनिझम नाहीये, हा फक्त फ्लड ट्रान्सफरचा मेकॅनिझम आहे. म्हणजे आजचा पूर किंवा ह्या प्रदेशातला पूर खालच्या प्रदेशामध्ये आपण ट्रान्सफर करतोय आणि त्याच्यामुळे काय होतं बघा, जर कधी हे पूर तट तुटले किंवा फुटले तर त्याच्यामुळे पुराची तीव्रता अजूनच जास्त वाढते. दुसरी गोष्ट काय होतं की हे जे पूर तट आहेत किंवा हे जे कालवे आहेत, हे जे धरणं आहेत तर त्यांची वेळेवर देखभाल आणि त्यांची दुरुस्ती करणं खूप गरजेचं असतं आणि हे इथे नाही झालेलं. या प्रदेशामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जे पूरतट आहेत, कालवे आहेत, धरणं आहेत तर त्यांची वारंवार दुरुस्ती करणं, त्यांची देखभाल, त्यांचा मेंटेनन्स करणं ही गरजेची गोष्ट होते. म्हणजे दोन हजार चोवीसच्या ज्या पंजाब पुराच्या ज्या गाईडलाईन्स झालेल्या तर त्याच्यामध्ये हे सगळं मेन्शन होतं की टाइमली त्यांचा मेंटेनन्स केला जाईल वगैरे वगैरे, पण अशी घटना झालेली नाहीये. लक्षात आलंय? दोन हजार पाचला बघा, रूपनगर किंवा रोपरमधील लोटन जी नदी आहे तर त्या लोटन नदीच्या भागामध्ये असणारे जे पूरतट आहे ते तुटल्यामुळे सुद्धा दोन हजार पाचचा मोठा पूर आलेला किंवा दोन हजार सातला आनंदपूर साहिबच्या रिजनमध्ये एक रेल्वे पूल कोसळला आणि त्या रेल्वे पूल कोसळल्यानंतर ते नदीचं जे पाणी आहे तर त्या नदीच्या पाण्याची पातळी वाढून पूरतट फुटले आणि त्याच्यामुळे सुद्धा पूर आला. किंवा दोन हजार दहाला पटियाला, संगरूर किंवा मोगा हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पूरतट फुटल्यामुळे किंवा धरणांचा काही भाग फुटल्यामुळे त्या रिजनमध्ये आपल्याला पूर आलेले दिसतात.
दुसरी गोष्ट काय आहे की काही रिजनमध्ये हे जे पूरतट किंवा नदीच्या काठी, कनालच्या काठी हे जे काही भराव टाकलेले आहेत तर त्यांच्यावरती शेतकऱ्यांनी कालव्याच्या एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे जाण्यासाठी रॅम्प्स टाकले आणि ते अगेन ते सगळे इलिगल आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा इथे हे पूरतट फुटण्याची जी शक्यता आहे तरी ती वाढलेली दिसते. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये तर माधवपूर हा जो बराज होता तर त्याचे दोन दरवाजे लिटरली असे तुटून खाली आलेले आणि ती आपल्याला वॉर्निंग साईन होती, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं आणि ऑगस्ट नंतर येणाऱ्या सप्टेंबरमध्येच आपल्याला एक महापूर आपल्याला पंजाबमध्ये बघायला मिळतो. मुळातच बघा, पंजाबचा हा रिजन की हा सगळा गाळाच्या मातीचा प्रदेश आहे आणि ह्या गाळाच्या मातीच्या प्रदेशामध्ये नदीचं जे पात्र असतं ना ते वारंवार शिफ्ट होतं आणि जेव्हा नदीचं पात्र वारंवार शिफ्ट होत असतं तेव्हा पुराची जी पातळी आहे किंवा पुराची जी तीव्रता आहे तर ती वाढलेली आपल्याला दिसते. दुसरी गोष्ट काय होतं की पंजाबच्या खालच्या भागामध्ये म्हणजे दक्षिण भागामध्ये जी घग्गर नदी वाहते, आता ही घग्गर नदी शिवालिक पर्वतामध्ये उगम पावते आणि पुढे हरियाणा पंजाबमधून ती खाली वाहत होते. तर ही जी घग्गर नदी आहे तर त्या घग्गर नदीवरती पण जो सिंचन प्रकल्प आहे तर त्या सिंचन प्रकल्पामध्ये सुद्धा खूप सारे ड्रेनेजचे इश्यूज होते. ते जे पाणी आहे तर ते पाणी एकाच ठिकाणी साचून राहतं त्या सिंचन प्रकल्पामध्ये, त्याचा निचरा होत नाही आणि त्याचा निचरा न झाल्यामुळं ते पाणी न झिरपल्यामुळं ते पाणी सरफेसवरतीच तसंच राहतं आणि त्याच्यामुळे सुद्धा पुराची तीव्रता आपल्याला वाढलेली दिसते. आता ह्या पुराचं जर दुसरं कारण किंवा नेक्स्ट कारण जर आपण पाहिलं तर ते दिसतं आपल्याला नागरीकरण आणि नदीपात्रालगत किंवा नदीपात्रामध्ये झालेले बेकायदेशीर बांधकामं. सी जेव्हा नागरीकरण झपाट्याने होत राहतं तर त्यावेळेस नदीचा जो प्रवाह आहे तो वळवला जातो किंवा नदीपात्रामध्ये आपण भराव टाकून तिथे अतिक्रमण करत असतो. ह्याचे जर एक्झाम्पल तुम्ही पाहिलं तर पंजाबमधलं अमृतसर आहे किंवा लुधियाना आहे, तर या रिजनमध्ये हे प्रामुख्याने आपल्याला झालेलं दिसतं. दुसरी गोष्ट काय होते, जेव्हा आपण रस्ते बांधतो, रेल्वे मार्ग बांधतो किंवा लोहमार्ग बांधतो किंवा या रिजनमध्ये म्हणजे पंजाबमध्ये जर तुम्ही नदी काठालगत किंवा पात्रालगत किंवा कालव्यांलगत जर पाहिलं ना तर निलगिरीची पण लागवड केलेली दिसते. सो अशी ही निलगिरीची लागवड, रस्ते, लोहमार्ग जेव्हा आपण बांधत असतो किंवा त्यांची लागवड करत असतो तर त्यावेळेस नदीचं जे पात्र आहे तर त्याच्यावरती एन्क्रोचमेंट होत असते. लक्षात आलं? दुसरी गोष्ट काय होतं की शहरांमधून जो काही नागरिक कचरा तयार होतो तर तो कचरा या कॅनालमध्ये किंवा जी ड्रेनेज सिस्टम असते तर त्या ड्रेनेज सिस्टममध्ये जाऊन अडकतो आणि ती ड्रेनेज सिस्टम कोलॅप्स होते. तर ते जे पाणी आहे ते खाली झिरपत नाही, त्याचा निचरा होत नाही, तर ते पाणी सरफेसलाच राहतं आणि ते आजूबाजूच्या एरियामध्ये, घरांमध्ये, दुकानांमध्ये किंवा आजूबाजूच्या प्रदेशामध्ये पसरत जातं. लक्षात आलं? दुसरी गोष्ट काय होतंय की जर नदीपात्रामध्ये जर आपण बेकायदेशीर वाळू उपसा करू लागलो, जे पंजाबमध्ये होत आहे, जो वाळू उपसा पंजाबच्या नद्यांमध्ये केला जातो तो बऱ्याचदा बेकायदेशीर असतो आणि जर अनियमित पद्धतीने जर वाळू उपसा जर आपण करू लागलो तर त्या ठिकाणी नदीचं जे पात्र असतं तर ते नदीचं पात्र डिस्टर्ब होतं आणि त्या डिस्टर्बन्समुळे आपल्याला या पुराची तीव्रता वाढलेली दिसते. मुळातच या पंजाबच्या वरच्या टप्प्यामध्ये हिमालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं निर्वनीकरण किंवा भूस्खलन, तर त्याच्यामुळे ह्या पुराची आणि गाळाची तीव्रता वाढलेली दिसते. भूस्खलन जेव्हा होतं तर तो जो सगळा गाळ असतो तो बऱ्याचदा वाहत वाहत जाऊन नदीमध्ये पडतो आणि इथे नदीमध्ये गाळाची पातळी वाढली की नदीचं जे पात्र आहे तर ते उथळ बनतं आणि उथळ पात्रामध्ये पाणी हे आजूबाजूला पसरण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. सो ही काही बेसिक कारणं आहेत की ज्यांच्यामुळे पूर निर्माण झालेला पंजाबमध्ये. आता ह्याचे परिणाम काय आहेत तर सिम्पल म्हणजे सगळ्यात महत्वाचं की जमिनीची धूप, जी प्रोडक्टिव्ह माती असते तर ती ह्या पुराच्या पाण्यामुळे वाहून जाते किंवा जमिनीवरती किंवा जे शेत जमिनी आहेत मुख्यत्वे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये ही सिल्ट साचते किंवा जी मृत्तिका असते पुरामुळे वाहून आलेली जी रेती असते तर ती साचते आणि त्याच्यामुळे जमिनींचं नुकसान होऊ लागतं. ह्या ज्या जमिनी आहेत ज्या जमिनीवरती हे सिल्टिंग झालेलं आहे तर अशा जमिनीवरती येणारं जे रब्बी पीक आहे तर ते घेण्यामध्ये खूप सारे अडथळे निर्माण होऊ शकतात. दुसरं काय होतं की जे भूजल असतं जमिनीमध्ये आतलं जे भूजल आहे किंवा जे सरफेस वॉटर असतं किंवा जे इतर जलस्रोत असतात तर त्यांचं प्रदूषण सुरू होतं. कारण जे पुराचं पाणी आहे तर ते पुराचं पाणी ह्या भूजलापर्यंत पोहोचतं किंवा जे पाणवठ्याची ठिकाणं आहेत तर त्याच्यामध्ये जाऊन मिक्स होतं आणि हे खराब पाणी जेव्हा चांगल्या पाण्यामध्ये मिक्स होतं तर त्यावेळेस त्या पाण्याचं प्रदूषण सुरू होतं. हे जर वारंवार होत राहिलं किंवा बऱ्याच काळासाठी होत राहिलं तर ऑब्व्हियसली तिथे रोगराई पण पसरते. कॉलरा असेल, टायफॉइड असेल किंवा गॅस्ट्रो सारखे रोग आहेत किंवा हेपॅटायटिस ए सारखे जे रोग आहेत तर त्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. जर एखाद्या इंडस्ट्रियल एरियामध्ये जर पूर आलेला असेल तर त्या इंडस्ट्रियल एरियामधून जे काही वेस्ट मटेरियल बाहेर पडतं ते सुद्धा पुराच्या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि त्याच्यामुळं जमीन खराब होण्याचा धोका सुद्धा खूप जास्त असतो. फॉर एक्झाम्पल लुधियानामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बुद्धदरिया नावाची नदी होती आणि त्या नदीला जेव्हा पूर आलेला तर ते पुराचं पाणी आजूबाजूच्या इंडस्ट्रियल एरियामध्ये पसरलेलं आणि त्याच्यापासून सगळं काळसर रंगाचं पाणी तयार झालेलं आणि ते काळसर रंगाचं पाणी त्या पुराच्या पाण्यामध्ये मिक्स होऊन आजूबाजूला पसरत होतं, त्यालाच ब्लॅक फ्लड असंही म्हणलं गेलं. आत्तापर्यंतचे जर एस्टिमेटेड आकडे तुम्ही पाहिले तर पंजाबमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानाचा आकडा तेरा ते चौदा हजार करोड रुपयांपेक्षा जास्त आहे. घरांचं, वाहनांचं, जनावरांचं जे झालेलं नुकसान आहे किंवा जनावरांचे जे झालेले मृत्यू आहेत तर त्याचं तर आपण इथं वित्तहानीमध्ये कॅल्क्युलेशन पण केलेलं नाही. सो हे जर पाहिलं तर ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला झालेलं दिसतं. आता हे जे पूर येतात तर त्या पुरांवरती आपल्याला काय उपाययोजना करता येते? सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा पूर येतात तर त्याची आपल्याकडे एक पूर्वसूचना प्रणाली आपल्याकडे असली पाहिजे जी आपल्याकडे ॲक्च्युअलमध्ये आहे. रिसेंटली जर तुम्ही पाहिलं तर sea flood early warning system आपण एक नवीन सिस्टम लॉन्च केलेली आहे. जनरली ती आपण महानदी असेल, तापी नदी असेल या नद्यांच्या प्रदेशामध्ये ऑलरेडी ती आपण वापरतोय. पुण्यामध्ये जी काही सीडॅक ऑर्गनायझेशन आहे ती सीडॅक असेल किंवा सेंट्रल वॉटर कमिशन असेल किंवा नॅशनल रिमोट सेन्सिंग सेंटर जे आहे तर त्यांनी मिळून ही सी फ्लड पूर्वसूचना प्रणाली डेव्हलप केलेली आहे. तर त्या प्रणालीच्या अंडर एक ॲटलिस्ट एक दोन दिवस आधी आपल्याला विलेज लेवलवरती पूर्वसूचना दिली जाते.
किंवा जे भुवन हे जे वेब पोर्टल आहे तर त्या पोर्टलवरून आपल्याला पुराची पातळी जी आहे किंवा पुराचं जे तीव्रता आहे किंवा त्याचा जो स्प्रेड आहे पाण्याचा तर त्याचा रिअल टाइम डेटा आपल्याला मिळतो. सो ही भुवन प्रणाली आहे किंवा sea flood early warning system आहे, तर ह्याची मदत आपण घेतली पाहिजे. लक्षात घ्या, पूर कंट्रोल करणं ही रिॲक्टिव्ह ॲक्शन नसायला पाहिजे, ती प्रोॲक्टिव्ह ॲक्शन असली पाहिजे आणि त्याच्यामुळं ही पूर्वसूचना प्रणाली खूप इफिशियंटली काम करणं गरजेचं आहे. दुसरं महत्वाचं, हे जे कालवे, धरणं किंवा जे पूरतट आहे तर त्यांचं वेळोवेळी मेंटेनन्स करणं, त्यांची देखभाल करणं ही गरजेचं आहे. जिथे जिथे त्यांना भेगा पडलेल्या आहेत किंवा जिथे जिथे बेकायदेशीररित्या ते तोडलेले आहेत तर तो भाग तिथे बुजवणं गरजेचं आहे. जिथे बेकायदेशीररित्या जिथे वाळू उपसा केला जातो तर तिथे आपण सॅटेलाइटच्या मदतीनं त्याच्यावरती आपण लक्ष ठेवू शकतो, ते मॉनिटर करू शकतो. हा एक भाग झाला. किंवा रस्ते, रेल्वेज कन्स्ट्रक्ट करत असताना जमिनीवरचं जे कव्हर आहे, सॉइलचा जो वरचा मृदाच्छादनाचा जो कव्हर आहे तर त्याचा आपण विचार करायला पाहिजे. किंवा जो ड्रेनेजचा जो फ्लो असतो, जे पाणी वाहून जातं तर त्याचा जो फ्लो आहे त्याचाही विचार आपण इथे करणं गरजेचं आहे. जिथे वारंवार पूर येतात तर त्या रिजनमध्ये फ्लड प्लेनचं आपल्याला झोनिंग करता आलं पाहिजे. म्हणजे एखाद्या नदीमध्ये किती फ्रिक्वेंटली पूर येतोय किंवा किती वर्षांनी वारंवार पूर येतोय तर याच्यानुसार त्या नदीच्या पात्रालगत काही रिस्ट्रिक्शन्स आपण टाकायला पाहिजेत. मग त्याच्यामध्ये काही प्रतिबंधित क्षेत्र असलं पाहिजे, काही ठिकाणी वॉर्निंगचं क्षेत्र असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्याचं झोनिंग करतो, त्याला फ्लड प्लेन झोनिंग असं म्हणतात. तर हे जे झोनिंग आहे ते इफिशियंटली इम्प्लिमेंट करणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे जिथे नागरी रिजन आहे तर त्या नागरी रिजनमध्ये शहरांमध्ये जी निचरा प्रणाली आहे तर ती इफिशियंट राहणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होता कामा नयेत. जो कचरा आहे तो कचरा तिथे त्या ड्रेनेजमध्ये अडकून नाही राहिला पाहिजे. ते ड्रेनेज कंटिन्युअसली साफ करणं, प्रवाह जो आहे तो स्वच्छ करणं किंवा नदे कालवे जे आहेत त्यांचं ड्रेजिंग करणं, जिथे पाणथळ प्रदेश आहे त्यांचं रिस्टोरेशन करणं, ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. यासोबत रिअल टाइममध्ये आपण शेतकऱ्यांना किंवा आजूबाजूच्या सगळ्याच नागरिकांना आपण डिजिटल अलर्ट्स देऊ शकतो. सो असे अलर्ट्स देणं किंवा हे अलर्ट्स देत असताना ज्या आजूबाजूच्या रिजनमध्ये जे केव्हीकेज आहेत, कृषी विज्ञान केंद्र जी आहेत, तर त्यांची सुद्धा मदत घेता येऊ शकते, कारण ते केव्हीकेच्या मदतीनं शेतकऱ्यांना थेट पोहोचता येतं. किंवा नदीच्या पात्रामध्ये किंवा कालव्यांलगत डिटेन्शन बेसिन्स काढणं, जसं बिहारमध्ये वगैरे काही रिजनमध्ये ते केलेलं आहे कोसीवरती, तर ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करणं खूप गरजेचं आहे उपाययोजनेमध्ये. याच्या व्यतिरिक्त आपण कंटिन्जन्सी क्रॉपिंग करू शकतो किंवा पूररोधक जी पिकं आहेत तर ती घेऊ शकतो. कारण जर आता तुम्ही पाहिलं तर पंजाबमध्ये काय झालेलं आहे की हातातोंडाशी आलेलं जे खरीपाचं पीक आहे तर ते पूर्ण पुरामुळे वाहून गेलेलं आहे. अशा वेळेस हा खरीपाचा जो उरला सुरला सीझन आहे तर तो काढण्यासाठी आपल्याला कंटिन्जन्सी क्रॉपिंग करता येऊ शकतं. हा जो पंजाबचा पूर आहे तर त्याच्यामध्ये पूर व्यवस्थापनामध्ये झालेल्या त्रुटी किंवा नियोजनाचा असलेला अभाव, हवामान बदल, धरणांचं चुकीचं झालेलं नियोजन आणि त्यासोबत पायाभूत ज्या सुविधा आहेत किंवा जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचं कोलमडणं, या सगळ्यांचा जर परिपाक तुम्ही पाहिला तर तो म्हणजे आपल्याला पंजाबचा पूर दिसतो. आणि लक्षात घ्या, कोणतीही जी आलेली आपत्ती असते ना ती आपल्याला सुधारण्याची संधी देत असते.
भारतामध्ये जर तुम्ही विचार केला तर जगामध्ये पुरामुळे जेवढे मृत्यू होतात तर त्याच्यातले वीस टक्के मृत्यू हे एकट्या भारतामध्ये होतात. ओव्हरऑल भारतामध्ये एखाद्या वर्षामध्ये ज्या काही आपत्ती येतात तर त्या आपत्तींपैकी चाळीस टक्के मृत्यू एकट्या पुरामुळे होत असतात. सो त्याच्यामुळं हे जे पंजाबमध्ये झालं तेच भारतातल्या इतर ठिकाणी सुद्धा होऊ शकतं, कारण सगळ्यात जास्त नुकसान भारताचं आपत्तींमुळे जे होतं तर ते पुरामुळे होतं. सो आर्थिक नुकसान असेल किंवा जीवितहानी असेल तर हे वारंवार आपल्याला पुरामुळे झालेलं दिसतं. आणि हा जो पूर आहे तर हा पूर कंट्रोल करायचा असेल तर वरती जे काही आपण उपाययोजना डिस्कस केलेल्या आहेत व्हिडिओमध्ये आधी, तर त्याचं इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशन करणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे.